बंदुकीचा धाक दाखवत सराफाची लूट झाली आहे. वसईतील भाबोळा रोडवरील हा प्रकार आहे. ज्वेलर्स मालकाला मारहाण करण्यात आलेली आहे आणि 70 लाखांचे दागिने लुटलेले आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दरोड्याचा प्रकार हा चित्रित झालाय. वसई पश्चिमेच्या भाबोळा रोडवरील अग्रवाल कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या मयांक ज्वेलर्समध्ये काल रात्री सशस्त्र दरोडा पडलाय. रात्री 9 वाजताच्या सुमारास बंदुकीच्या धाकावरती दोन आरोपींनी ज्वेलर्स दुकानामध्ये शिरून 65 वर्षीय मालक रतन सिंघवी यांना मारहाण केली आणि स्टोर रूममधील 800 ग्रामहून अधिक सोने चोरून या चोरट्यांनी पळ काढलाय. आरोपींनी ही लूट करताना चेहरा लपवलेला आहे. दुकानामध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दरोड्याची दृश्य ही कैद झाली आहेत. जवळपास 65 ते 70 लाखांचे सोन्यांचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत आणि या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी विविध पथकं रवाना केली आहेत.